नमस्कार मित्रांनो, आज आपण इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त भव्य, प्रभावी आणि शानदार भाषण या ठिकाणी ऐकणार आहोत. आदरणीय अध्यक्ष महोदय, उपस्थित मान्यवर, शिक्षकगण तसेच माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारताच्या राजकीय इतिहासातील एक तेजस्वी, दूरदृष्टी लाभलेली, कणखर नेतृत्वाची ओळख असलेल्या व्यक्तिमत्वाची, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. या प्रसंगी त्यांचे जीवन, त्यांचे विचार, त्यांची कार्यशैली आणि देशासाठी त्यांनी केलेले अपूर्व योगदान यांची आठवण करणे ही आपली कर्तव्यपूर्तीच आहे. इंदिरा गांधी एक अद्वितीय बालपण आणि संस्कार होते बरं का. एकोणवीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी इलाहाबाद येथे जन्मलेल्या इंदिरा गांधींचे बालपण स्वातंत्र्य चळवळीच्या धगधगत्या वातावरणात गेले. त्यांचे वडील पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान आणि आई कमला नेहरू एक धाडसी, त्यागमूर्ती महिला होती. घरात दररोज ब्रिटिशांविरुद्ध लढण्याचे, देशाला मुक्त करण्याचे प्रयत्न सुरू होते. इंदिरा गांधी बालपणीच विचार करू लागल्या, मी माझ्या देशासाठी काय करू शकते? त्यांच्या मनात राष्ट्रभक्तीची व देशसेवेची ज्योत सातत्याने पेटत राहिली. त्यांच्या शिक्षण आणि व्यक्तिमत्वाची जर घडण आपण बघितली तर इंदिरा गांधींच्या बुद्धिमत्तेची झलक लहानपणापासूनच दिसू लागली होती. विशेष म्हणजे त्यांनी शांतिनिकेतनमध्ये शिक्षण घेतले. नंतर इंग्लंडमध्ये ऑक्सफोर्ड येथे उच्च शिक्षण आणि जगातील अनेक नामांकित नेत्यांशी त्यांचा संपर्क होता. या सर्वांचा परिणाम म्हणजे काय, त्यांना जागतिक स्तरावर देशाची दिशा काय असू शकते याचा सखोल अंदाज येऊ लागला आणि त्यामुळे त्यांनी राजकारणात प्रवेश घेण्याचे ठरवले. इंदिरा गांधींनी राजकारणात प्रवेश पदाच्या लालसेमुळे नाही, तर कर्तव्याच्या भावनेमुळे केला. एकोणीसशे एकोणसाठमध्ये त्या काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या आणि नंतर एकोणीसशे सहासष्टमध्ये त्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून जगजाहीर झाल्या. त्यांचा शपथविधी म्हणजे भारतीय राजकारणातील एक क्रांती होती, कारण त्या काळात महिलांची राजकारणात अशी मोठी भूमिका कल्पने इतकी नव्हतीच. त्यांचे नेतृत्व, समजूतदारपणा आणि धडाडीचा संगम यात विशेष बाब होती. इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले गेले. त्यांना आयर्न लेडी असे सुद्धा म्हटले गेले. त्यामागे कारणही तसेच होते. कारण आहे एकोणीसशे एकाहत्तरचे भारत पाक युद्ध. या युद्धात त्यांच्या दृढ निर्णायक नेतृत्वामुळे पाकिस्तानला पराभव पत्करावा लागला आणि बांगलादेश नामक स्वतंत्र राष्ट्राची त्यांनी निर्मिती केली. ही घटना आजही भारतीय इतिहासाचा सुवर्णक्षण मानला जातो. त्याचबरोबर बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. देशातील श्रीमंतांऐवजी गरीब, शेतकरी, कामगार यांना बँकिंगचा लाभ मिळावा म्हणून त्यांनी चौदा प्रमुख बँका राष्ट्रीयकृत केल्या आणि हा निर्णय गरिबांच्या विकासासाठी ऐतिहासिक ठरला.
हरित क्रांतीमध्ये सुद्धा त्यांनी वाटा दिला होता. अन्नधान्याच्या टंचाईशी झुंजणाऱ्या भारताला स्वावलंबी करण्यासाठी त्यांनी हरित क्रांतीचा मार्ग निवडला आणि देश अन्नधान्याच्या क्षेत्रात स्वयंपूर्ण बनला. त्यानंतर आण्विक चाचणीमध्ये सुद्धा योगदान. एकोणीसशे चौऱ्याहत्तरची आण्विक चाचणी घेण्यात आली होती. पोखरणमध्ये केलेली ही भारताची पहिली आण्विक चाचणी म्हणून ओळखल्या जाते. स्माइलिंग बुद्धा यामुळे भारत संपूर्ण जगासमोर वैज्ञानिक आणि सामरिक शक्ती म्हणून उभा राहिला होता. ही सर्व पावले एक दूरदृष्टीप्रधान नेत्यालाच शक्य होते आणि त्या म्हणजेच इंदिरा गांधी. त्यांची कार्यशैली बघू. धैर्य आणि मनोबलाचा त्यांना ध्यास लागलेला होता. इंदिरा गांधींनी कधीही मागे हटण्याची वृत्ती ठेवली नाही. त्यांना कितीही विरोध झाला तरी त्यांनी देशहितासाठी घेतलेले निर्णय हे शेवटपर्यंतच पाळले. त्या नेहमीच म्हणतात, "Forgiveness is the virtue of the brave. People forget their duties but remember their rights." त्यांचे विचार आजही आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देतात. महिलांसाठी सुद्धा त्या आदर्श राहिलेल्या होत्या. इंदिरा गांधी हे जगातील काही मोजक्या प्रभावी महिला नेत्यांपैकी एक आहेत. त्यांनी समाजाला सांगितले की स्त्री ही केवळ कुटुंबाचीच नाही तर राष्ट्राचीही दिशा बदलू शकते आणि त्यांच्या नेतृत्वामुळे भारतातील असंख्य महिलांना शिक्षण, प्रशासन, सामाजिक कार्य आणि राजकारणात पुढे येण्याची प्रेरणा मिळाली. त्यांचं बलिदान हे नेहमीच राष्ट्रासाठी समर्पण राहिलं. इंदिरा गांधींच्या जीवनाचा शेवटही देशसेवेतच झाला. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी त्यांनी हसत हसत आपल्या नियतीला प्रेरणा दिली.
My job description.
त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण भारत खिन्न झाला, पण त्यांचे कार्य आजही जिवंत आहे. आजचा संदेश त्यांच्यासाठी काय घेता येईल त्यांच्याकडनं किंवा त्यांचा संदेश आपण कसा पुढे नेता येईल, तर इंदिरा गांधींच्या जयंतीनिमित्त आज आपण फक्त त्यांचा गौरव करण्यासाठी एकत्र आलो नाही. आपण आलो आहोत त्यांचे कार्य समजून घेण्यासाठी, त्यातून प्रेरणा घेण्यासाठी आणि देशासाठी योगदान देण्याची शपथ घेण्यासाठी. मग आपण काय घ्यावं आजच्या पिढीनं त्यांच्याकडनं? धाडसाने निर्णय घ्यावेत, कर्तव्य सर्वोच्च मानावं, देशहित नेहमी अग्रस्थानी ठेवावे आणि न्याय व समतेसाठी लढावे. इंदिरा गांधी हे फक्त नाव भारताच्या इतिहासात नाही तर भारताच्या हृदयात कोरले गेलेले नाव आहे. त्यांचा संघर्ष, त्यांचे निर्णय, त्यांचे नेतृत्व आणि त्यांची देशसेवा या सर्व गोष्टी आपल्याला प्रेरणा देतात की देशाच्या हितासाठी कार्य करणे हेच सर्वोच्च धर्म आहे. चला, आज आपण सर्वजण त्यांच्या जयंतीनिमित्त देशप्रेम, जबाबदारी आणि प्रामाणिकपणा, सेवाभावाची शपथ घेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.